ठेकेदाराचे बिल अदा करण्याच्या मोबदल्यात 15,000ची लाच घेताना धुळे जिल्ह्याच्या शिंदखेडा तालुक्यातील मौजे चौगाव येथील ग्रामसेविका राजबाई पाटील या एसीबीच्या सापळ्यात सापडल्या. त्यांच्याविरुद्ध शिंदखेडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेतील तक्रारदार यांनी ग्रामपंचायत मौजे चौगाव बुद्रुक येथे रस्ता सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम केले आहे. त्या कामाचे बिल त्यांना अदा करण्यात आलेले नव्हते. याबाबत तक्रारदाराने सुमारे एक महिन्यापूर्वी ग्रामसेविका राजबाई पाटील यांची भेट घेत बिल अदा करण्याची विनंती केली होती. मात्र यापूर्वी अदा केलेल्या पेवर ब्लॉकच्या कामाचे बिलाच्या मोबदल्यात 25,000 रुपयांची मागणी केली. याबाबत तक्रारदाराने एसीबी धुळे कार्यालयाकडे तक्रार केली होती. तडजोडीअंती 15,000 घेताना ग्रामसेविका राजबाई पाटील रंगेहात एसीबी पथकाच्या हाती लागल्या.